नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आजच्या ब्लॉगमध्ये आज आपण महाशिवरात्रि स्पेशल दोन फळांची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहिली तर रेसिपी आहे आपण रताळ्याची. आमच्या गावाकडे हे रताळ्याची रेसिपी लोक शिजवतात गावाकडे आणि हे मस्त असे दूध साखरेमध्ये खाल्ली जातात. तुमच्याकडे हे रताळे शिजवून कशी खाल्ली जातात हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सर्वात अगोदर रेसिपी सुरू करण्याच्या अगोदर जर आपल्या प्रियंका's किचन मराठी या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या प्रियंका's किचन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला पण अजिबात विसरू नका, म्हणजे जेणेकरून काय होईल की माझे रेग्युलरचे व्हिडिओ जे मी अपलोड करते ते नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. चला मग आता फर्स्ट रेसिपीला सुरुवात करूया. फर्स्ट म्हणजे पहिली रेसिपी आपली आहे रताळ्याची. आता मी रताळ्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. सर्वात अगोदर छान अशा अर्धा किलो रताळे मार्केटमधून घेऊन यायचे बघा आणि मस्त असे कुकरला पाच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आता मी छान अशा ह्याच्या शिट्ट्या घेणार आहे. आता मी ह्याच्या पाच शिट्ट्या घेतल्या, बघू शकता छान अशी मी पाच शिट्ट्यानंतर रताळे शिजवून घेतले आहेत. आता याला खाल्लं कसं जातं, तुमच्याकडे कशा पद्धतीने खातात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पण आमच्याकडे हे रताळे मस्त असे दूध आणि साखरेमध्ये खाल्ली जातात. आता मी याचे साल्ट काढून घेते आणि चमच्याच्या साहाय्याने असे मस्त असे बारीक करून घेते एका प्लेटमध्ये आणि मस्त बारीक करून घेतलं ना की त्यावरती तुम्हाला मस्त अशी साखर आणि दूध टाकायचं आहे आणि मस्त असा ताव मारायचा आहे. खूप मस्त लागतं हे, एकदा नक्की माझ्या पद्धतीने खाऊन बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की कसं लागलं ते. छान असं मी आता चमच्याच्या साहाय्याने बारीक करून घेतलं याला आणि याच्यावरती आता साखर टाकून देणार आहे मी आणि मस्त असं दूध टाकणार आहे यावरती. आणि दूध टाकलं ना की मस्त असं खाण्यासाठी आपलं हे रताळं एकदम व्यवस्थित परफेक्ट बनलेलं आहे आणि शिजलेलं पण छान आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा रेसिपी नक्की बनवून बघा. ही पहिली रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला मग आता आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. चला मी आता पहिली रेसिपी तुमच्यासोबत रताळ्याची शेअर केली. आता मी रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत देवडांगरची. आमच्याकडे तर देवडांगरच म्हटलं जातं, पण तुमच्याकडे काशीफळ म्हणता का देवडांगर हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आमच्या भागाकडे तर देवडांगरच म्हणतात, म्हणून मी याला देवडांगरची सवय लागलेली आहे. बरेच लोक याला काशीफळ पण म्हणतात. छान असं मी आता हे देवडांगर असो किंवा काशीफळ हे छान असं चिरून घेतलेलं आहे आणि मस्त असे जसे रताळे शिजवले ना त्याच पद्धतीने इथं मी शिजवून घेणार आहे. पण रताळे आपण नुसत्या पाण्यामध्ये शिजवले, याला आपण साखर टाकून मस्त अशी वाटीवर साखर टाकून या साखरेमध्ये याला शिजवणार आहोत. कारण ज्यावेळेस पण तुम्ही हे देवडांगर शिजवून घेता ना त्यावेळेस नुसतंच तुम्हाला खाऊ वाटेल एवढं पण ते गोड भारी लागतं आणि दुधामध्ये तर अतिउत्तम लागतं, एकदम मस्त लागतं दुधामध्ये पण, दूध साखरामध्ये पण. जसं रताळ खाल्लं तसं पण तुम्ही हे देवडांगर पण खाऊ शकता. चला मग दोन माझ्या रेसिपी कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.